जय श्रीराम. उपस्थित सर्व अ, संतांच्या चरणी साष्टांग दंडवत. ज्या वेळेला माझी नियुक्ती फैजपूरला झाली होती तेव्हापासून मी सहा महिन्यापासून जवळजवळ या महामंत्रीच्या मागे लागलो होतो की या ठिकाणी भिवंडीमध्ये संत एकत्रित येणं अतिशय गरजेचं आहे, कारण इथंच सर्व उग्रवादी वगैरे जास्ती प- प- प्रमाणामध्ये आहे. मी जिथं राहतो तिथं पाचशे मीटरवरती एक अ, जिहादी होता. त्यांनी जवळजवळ आता तो वारला, पण त्यांनी मेला तो. त्याच्याबरोबर संघर्ष करता करता पंचवीस वर्षे माझी गेली, लक्षात ठेवा. त्यांनी हमास नावाचं आमच्या बाजूला हमास नावाचं एक तिथं स्वतंत्र राज्य घोषित केलं होतं आणि तिथं संविधान आपलं अजिबात चालत नव्हतं, त्याचंच तिथं सर्व चालत होतं. त्यावेळेला मी जागा जागा होऊन समाजाला जागृत करण्याचं काम करत होतो. पण संत समितीनं आणि विश्व हिंदू परिषदेनं माझ्यावर जबाबदारी दिली. त्यानंतर मी ठरवलं की आता जगायचं तर धर्मासाठी आणि मरायचं तरी धर्मासाठी मरायचं. त्या त्या उद्देशानं मी की सहा महिन्यापासून भारतामंदीच्या मागं मागं सभा करू सभा करू, संतांना एकत्र करू. ठिकाण बदलत गेले, पाऊस खूप होता, त्यामुळं इकडची तिकडं तिकडचं इकडं स्थान बदलित होत आलं. त्यानंतर बाळारामजी आमचे जे आहेत त्यांनी हे स्थान मला सांगितलं आणि बाळाराम चौधरीचं मी मनापासून आभारी आहे. त्यांनी खूपच मोलाचं सहकार्य याच्याबद्दल केलेलं आहे. तर बाळाराम चौधरी आणि त्यांचा परिवार सर्वांनी मिळून मला इथं खूप सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर आमचे महामंत्रीजी आणि वारिंगे महाराज यांनी सुद्धा संपर्क सर्वांशी केला. मी तुमच्या चरणाला हात लावून सांगतो की तुम्हाला मी प्रत्यक्ष कधीही निमंत्रण करू शकलो नाही, पण मी फोनवरच निमंत्रण केलं, त्यावरून तुम्ही सर्वजण एक एकत्रित आला. त्यामुळे तुम्ही सर्वांचं मी मनापासून धन्यवाद आहे, आभारी आहे. जय श्रीराम.